मंदिरामध्ये चोरी करणारे सराईत गुन्हेगार ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखा आणि सटाणा पोलिसांच्या संयुक्त कारवाईत जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अठरा जुलै दोन हजार पंचवीसला चांदवड शहरातील रेणुकादेवी मंदिरात तसेच एकोणीस जुलै दोन हजार पंचवीसला सटाणा पोलीस ठाणे हद्दीत ठेंगोडा गावातील गणपती मंदिरात चोरी केल्याचा गुन्हा दाखल होताच ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस समांतर तपास करत असताना गुन्हा करण्याची पद्धत, घटनास्थळावर मिळून आलेले तांत्रिक पुराव्यांचे अचूक विश्लेषण यावरून मिळवलेल्या माहितीच्या आधारे गुन्ह्यातील आरोपी भगवान गोमा पिंगळे, भाऊराव रघुनाथ पवार यांना येवला बस स्टँड परिसरात सापळा रचून ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी वरील दोन्ही गुन्हे केल्याची कबुली दिली. सदर आरोपितांकडून चोरीचे आणखीन गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग सिंग संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे, बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, सटाणा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक योगेश पाटील, पोलीस उपनिरीक्षक अतुल बोरसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, पोलीस उपनिरीक्षक हर्षल भोळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, पोलीस हवालदार सतीश जगताप, प्रवीण गांगुर्डे, प्रशांत पाटील, सुधाकर बागुल, संदीप नागपुरे, योगिता काकड, रावसाहेब कांबळे, नवनाथ वाघमोडे, प्रीतम लोखंडे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, ज्ञानेश्वर सानप, अस्मिता मडवई, चेतन कापसे, तानाजी झुरडे या पथकाने ही कारवाई केली आहे. N C N न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.